एकीकडे जिल्ह्यात DAP खताचा तुटवडा दिसून येत आहे, तर दुसरीकडे याच DAP खताचा साठा करून विक्री सुरू असल्याचा प्रकार देखील सर्रास सुरू आहे. बुधवारी झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत सदर विषय चर्चेला गेला होता. शहरातील कॉटन मार्केट स्थित दत्त कृषी मंदिरामध्ये तब्बल 6 टन DAP खताचा जुना साठा असल्याचं कृषी विभागाच्या पाहणीत दिसून आलं होतं. कृषी केंद्रामध्ये शिल्लक असलेला साठा खराब असल्याचा दावा कृषी विकास अधिकारी देशमुख यांनी केल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी 5 सदस्यीय समितीचे गठन करून चौकशीचे आदेश दिले होते. यामध्ये उपाध्यक्ष, 2 सभापतीसह तक्रारकर्ते शरद मोहोळ यांचा समावेश होता. परंतु चौकशीनंतर सदर खत साठा विक्रीयोग्य नसल्याचं मत अहवालात व्यक्त केल्याची माहिती आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणावर जिल्हा परिषद सदस्य शरद मोहोळ यांनी आक्षेप घेतला आहे. सदर प्रकरणाची पुन्हा तज्ज्ञांकडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. दत्त कृषी मंदिर येथे खताचा शिल्लक साठा असताना तो शेतकऱ्यांना का देत नाही असा प्रश्न देखील सदस्य शरद मोहोळ यांनी यावेळी उपस्थित केला.
ज्या दिवशी जीबी होती त्या जीबीमध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की बाबा चौकशी नेमू आणि त्या चौकशीमध्ये तुम्ही सुद्धा राहा. आणि चौकशी ज्यावेळेस नेमली त्या समितीमध्ये मी सुद्धा त्यांच्यासोबत गेलो. ज्यावेळेस त्या गोडाऊनला खत दिसलं मला मला त्याच वेळेस राग आला की शेतकऱ्यांना खत मिळत नाही पण गोडाऊनमध्ये खत आहे आणि कृषी अधिकारी सांगते की खत खराब होते. मी आजपर्यंत माझ्या जीवनात पाहिलं आहे की बियाणं खराब होताना पाहिलं, कपडे खराब होताना पाहिलं, पण खत खराब होताना हे पहिली वेळ पाहिली. मला असं वाटते की ते खत खराब नाही आहे, पूर्णपणे खत चांगलं आहे, पण कुठंतरी अधिकाऱ्याच्या आणि कृषी केंद्राच्या मिलीभगतमुळं ते शेतकऱ्याचं खत यांनी चढ्या भावात विकण्याचे पूर्णपणे प्लॅन केले आहे. मी हे स्वतः पाहिलं आहे, माझ्या पूर्ण लक्षात आलेलं आहे आणि खत पूर्णपणे चांगलं आहे ते.
यासाठी समोरचं पाऊल आपलं काय राहणार आहे?
जर त्या अधिकाऱ्यावर आणि कृषी केंद्रावर जर कारवाई केली नाही तर मी सुद्धा पुन्हा अध्यक्षाकडे माझी तक्रार कराल आणि शेतकऱ्याला न्याय देईल. जोपर्यंत हे यांनी माझ्यावर सुद्धा कारवाई करा असं अधिकारी एकवटले आहे. माझा कुठलाही दोष नसताना मी फक्त शेतकऱ्याचा प्रश्न सभागृहात मांडला. याचा अर्थ असा आहे की मी प्रश्न मांडला, माझ्यावर कारवाई करा. मी की माझा वैयक्तिक प्रश्न मांडला नाही, मी शेतकऱ्यासाठी लढलो आणि लढत राहणार आहे. आणि जर ही माझ्यावर कारवाई करते तर मला जेलात जरी टाकलं तरी चालेल, पण मी मागं हटणार नाही, त्याच्यावर कारवाई करायला लावाल म्हणजे लावाल.
परंतु सदरचा साठा खराब व फुटलेल्या अवस्थेत असल्याने त्याचे गोळे झाले आहे, त्यामुळे ते विक्रीस योग्य नसल्याचा दावा कृषी विकास अधिकारी गोपाळ देशमुख यांनी केला आहे. 30 नोव्हेंबरला या चौकशी समितीने लगेच कॉटन मार्केट येथील दत्त कृषी मंदिर येथील गोडाऊनची पाहणी केली. त्यांच्या पाहणी दरम्यान तेथे खताच्या 95 बॅग आढळून आल्या, परंतु सदरचे खत विक्रीकरिता योग्य नसल्याचे मत अन्य 4 सदस्यांनी मांडले असताना मात्र सदस्य शरद मोहोळ यांनी यावर आक्षेप घेतला आहे. त्यामुळे आता या समितीच्या अहवालावर जिल्हा परिषद अध्यक्ष काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.